आणि चारही क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक घेऊन आणि सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. आता जी कारवाई सुरू आहे यामध्ये अधिकृत, अनधिकृत जे काही होर्डिंग्स आहेत ज्यांचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी त्या ठिकाणी प्रमाणपत्र घेण्यात आलेलं नाही असे सर्व स्ट्रक्चर्स काढण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. त्यानंतर ज्या काही परवानग्या दिल्या जातील त्यासाठी प्रायव्हेट बिल्डिंग आणि सार्वजनिक ठिकाणं या दोनसाठी वेगवेगळं त्या ठिकाणी आपण सूचना निर्गमित केलेल्या आहेत. सार्वजनिक ठिकाणी होर्डिंग्स लावण्यासाठी महापालिकेमार्फत उपायुक्त मालमत्ता यांच्या अध्यक्षतेखाली R T O, traffic P I आणि मालमत्ता विभागाचे मालमत्ता अधीक्षक यांची एक कमिटी त्या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे आणि नव्यानं सर्व सार्वजनिक स्थळांचा त्या ठिकाणी आपण जागा निश्चित करणार आहोत आणि या ठिकाणी जाहीर निविदेद्वारे या ठिकाणची स्थळावर आपण ॲडव्हर्टायझिंगची स्ट्रक्चर उभं करण्याची परवानगी त्या ठिकाणी देणार आहोत. प्रायव्हेट मालमत्ता धारक ज्यांना जाहिरात आपल्या बिल्डिंगवर करायची आहे त्याच्यासाठी आवश्यक ती कागदपत्र आहेत ती कोणकोणती असावी या अनुषंगाने पण आपण सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्यामध्ये संबंधित घरमालकांनी आपला बांधकाम परवाना, बांधकाम पूर्ण पूर्णत्व आणि भोगवटा प्रमाणपत्र, त्यासोबत ज्या मालमत्तेवर ज्या प्रकारचं स्ट्रक्चर उभं उभारायचं आहे त्याचं स्टील डिझाईन आणि या स्टील डिझाईन सह त्या पूर्ण बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट जे की गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज किंवा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज यांना करणं अपेक्षित आहे. या सर्व सर्टिफिकेट सोबत महापालिकेला अर्ज करणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर महापालिका त्या ठिकाणी स्थळ पाहणी करून परवानगी त्या ठिकाणी निर्गमित.